माझ्यासमोर आता आहेत लक्ष्मण बळवंत कुलकर्णी तथा तात्या. 93 वर्ष वय आहे आणि नेवरी नावाच्या या विट्याजवळच्या गावी मी आलो आहे आणि माझ्याबरोबर आहेत प्राध्यापक संतोष काळे सर, आमचे मित्र.
ए हुशार होतं ऐकाय.
त्याचबरोबर आमचे कवी मित्र आणि आमचे आदर्श पलूसचे सुधाकर कुलकर्णी दादा तथा कवी स्नेहसुधा हे आहेत. तर तात्या, मी तुमच्याशी गप्पा मारायला आता आलेलो आहे. गप्पा मारायला तुमच्याशी आलो आहे, गप्पा मारायला.
बरं.
हां, तुमचं लहानपण कसं गेलं नेवरीत सांगा.
लहानपणी शेताशी उद्योग नाही.
हां.
शेतीचा उद्योग.
लहानपणी.
नांगर मोठ हमाली एवढं केलं.
हां. हो.
बारा वरीचे बारा आणायला खांद्यावर.
हो.
हेच काम.
तुमचे वडील कसे होते वडील?
वडील त्याला होते.
हां.
वडील वडिलांनी काही होईना, वडील आम्ही राहिलो इथं.
हो.
हां, मग आता आदळी झाली.
हां.
काही होईल असतं, बैल मारायला लागली, पण म्हणून आम्ही इथं राहिलो दोघं.
वडील नोकरीला होते?
वडील होती.
नोकरीला होते?
हां.
वडील नोकरीला होते ना?
होतं होतं, तरी त्यालाच होती.
हां. हो.
हां.
बर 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 बर. मग तुमचा लहानपणी काय काय खेळ खेळत होता?
हां.
लहानपणी कुठले खेळ खेळत होता सांगा.
नाही काय केलं.
लहानपणी, एकदम लहानपणी काहीतरी खेळ खेळ कुठले कुठले खेळ असायचे?
खेळ होय?
हां.
खेळ कुठले आले, कामाचे खेळ.
असं असं.
हे कामाचे खेळ.
हां हां, ते लगोरी वगैरे होते ना, लगोरी, चूर पारंब्या.
हां.
लगोरी, सुलपारंब्या होतं ना पूर्वी?
असलं काय नाही काय केलं.
नव्हतं. हां.
ते गडदू खेळायचे.
हां हां.
दगाड. गट्ट्या.
गट्ट्या.
हां.
गट्ट्या खेळत होता.
हां.
चांगलं आहे, चांगलं आहे. बर, मग शेतात जास्तीत जास्त शेतात गेलं.
हां.
तुमची बैल कशी होती बैल?
बैल तेव्हा त्या चार होती आमच्याकडे.
हां.
चार बैल सगळं आम्ही करत होतो.
त्यांची नावं काय काय सांगा ना.
हां.
त्यांची नावं काय काय होती?
नाव ना.
बैलांची नावं काय होती?
बैल तेव्हा पग्या, मथुर, हिलाळ,
हां. बर बर बर.
शिवऱ्या, बावऱ्या.
हां.
पुष्कळ बैल.
होय.
पुष्कळ बावरी गेली.
मग तुम्हाला बैलांचा जास्त छंद आहे?
बैल जास्त नाही.
हां, मग त्या बैल
बैल ते आवताना आवताना नाही खांद्यात किडे पडायचे.
हां.
तेव्हा स्वतः मीच होतो, ते किडे काढत होतो.
हो.
हां.
बर बर बर.
तेव्हा ते असे खांदे शोधायची.
हां हां.
मोठं स्वतः सगळं करणार, कडी का हात लावत नव्हती.
हो. बर बर बर.
का कडे आहेत म्हणून, गाणं आहे म्हणून, पण मी तर बैल ओढ्यात नेणार, स्वच्छ धुणार, असं मी रोज करत होतो.
हो. हम्म.
मोठे रोज मोठ बैल तरी काय करताय.
हम्म. बरं बरं. म्हणजे ऐका माझं, आबा जसे गावात सगळं करायचे, वही पेन्सिल गावात सगळं, आणि तुम्ही तात्या पूर्ण शेतात.
आबा फक्त वही पेन्सिल. मी सबंध करतो तुम्हाला.
शेतात. मग शेतातली बैल, शेतातलं.
आबा आबा म्हणजे शेतीत विटलेच म्हणत होता.
हां हां हां, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. पण तुम्हाला ताकद होती.
मला ताकद होती.
त्यांची, तुमची शारीरिक ताकद होती, पण आबांची गावात फिरून सगळं करणार.
ताकद आबाजवळ पोतं जात नव्हतं, ताकद नव्हती.
हां, बर. तुम्ही मग काय क्विंटलचं पोतं उचलत होता?
ते 8 बैलाचं दबायला नांगर दिवसभर मी हलून देत नव्हतो.
बर.
8 बैलाचे नांगर त्यावेळी असायचे.
हां हां हां.
ट्रॅक्टर नव्हती. सबंध शेती त्या टॅकबैलाने काढली.
बर बर बर.
8-8 तासाकडे झोपून.
बर बर बर.
हां.
आणि शेतात कुठली कुठली पिकं काढत होता?
त्याला ज्वारी, बाजरी, पण हायब्रीड आलं, खपली गहू, आपला गहू, हीच पिकं.
हां. बर बर बर. म्हणजे तुमचं शेत आणि घर, शेत आणि घर एवढंच तुमचं नातं होतं.
एवढं एवढंच. हा.
राबायचं जास्तीत जास्त.
आबा काय असं, आबा काय सरपंच होता, काय सेक्रेटरी, असं गावकी ह्याच्यात होता.
हां, सेक्रेटरी. हां. हो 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 हो.
जास्त जास्तीत जास्त गावात.
चांगलं आहे.
हां.
बर. आणि तुमच्या घरी असं काही बैलाबरोबर दुसरं काय घोडी वगैरे होते का?
गडी होती, गडी होती, होती गडी होती.
गडी होते, गडी. हां. नाही नाही, दुसरं घोडी वगैरे होते का?
हा,
घोडी घोडी होती काय?
घोडे एक होतं, एक होतं.
होतं का? हां.
घोड्यावर रोज शाळेत जात होतं.
तुम्ही?
हो, घोड्यावर रोज. मग त्याचं सदर इंग्लिश चौथी, ती सहावीपासून घोड्यावर जात होतं.
हां. मग तुम्ही शेत
दोघं जणी आम्ही एका घोड्यावर, हे मी तेव्हा एवढं 2 वर्ष होता आणि घोड्यावर दोघं जणी आले.
हां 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 हां. हो. म्हणजे बघा, तुम्ही शेतीत पडायच्या अगोदर घोड्यावरून शाळेला जात होता.
हो, घोड्याच होती. हां, शेतीपणाच्या घोड्याच होते.
हां हां, मग घोड्यावरून शाळेला जात होता.
ओढे सगळं घोडं ओढ्याच करून लगा वगैरे घालून द्यायचे.
हां
आणि तिथं ती एक डफळे पण होता ब्राह्मण, त्याला सांगायचं बाबा पोरं बसून बा घोड्यावर दे म्हणून.
हां हां हां
ते लोक आम्हाला लगामसुद्धा घालायला येत नव्हता, मग ते देत होता माझ्या हातातून.
हां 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 हां.
असं मग आम्ही शाळा केली.
बर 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 बर. चांगलं आहे, चांगलं आहे.
हां
शाळेला कुठे जात होता? विट्याला?
हां.
घोड्यावरून कुठे शाळेला जात होता?
गोड सायकलमध्ये पडत होतो.
हां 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 हां.
असे त्या डोंगरात चट्टी निघत होती.
हो.
7 मिनिटात गोरं उच्च गाठीत होतं.
7 मिनिटात विट्याला जात होतं घोडं.
असं रोज आळशी हरभरं घोड्याला रोज.
हां हां हां.
मग घोडं काय थोडं बारकं.
मग तुम्हाला
वडिलांनीच घोड्याच नाद जास्त.
हो,
वडिलांनी समज ती नोकरी घोड्यावर केली, त्यामुळे आम्हाला पण तीच असं झालं.
चांगलं आहे की. घोड्यावरनं शाळेला गेलेलं आज नवीनच आहे.
आठवते की
<laughs> म्हणजे आता पूर्वी काही वेळेला सायकल मिळत नव्हती, काय मिळत नव्हतं, पण तुम्ही घोड्यावरनं शाळेला जात होता.
हो, घोड्यावर, घोड्यावर, हो, सगळं घोड्यावर.
म्हणजे तुमच्या घरात तशी सदनता होती, सदनता होती. हां.
शेतीतलं का मग त्या आपलं शाळा होती जवळ घोडं.
बर बर.
हां, पण मग स्वतः शारीरिक कष्ट.
हो. मग ते शाळा शिकला तुम्ही इंग्रजी चौथी काहीतरी, इंग्रजी काहीतरी चौथी वगैरे शाळा शिकला, नोकरी करायला वाटली नाही का?
नोकरी करायला न त्या परिस्थिती नव्हती.
हां.
वडिलांची शेती पेन्शन.
हां.
थोरला भाऊ BSc झालेला.
हां.
त्याला शाळा मार्क पडली जास्त.
हो.
ते म्हणला मास्तर इथं कंपनी मास्तर होती महात्मा गांधीला.
हं.
म्हणजे आमचा थोरला भाऊ एक होता, सावतर भाऊ जनोबा म्हणून, तिथे नोकरीच होता.
हं. हं.
ते म्हणजे जनोबा दिला आहे वसंताला द्या.
हं.
ते आणलं म्हणलं मला मी मार्क बाबा जास्त पडले, पण जरी ते गेले सगळे ते मुलं BTech केला ते भावाला, आणि आम्ही दोघंही शाळेत राहिलो.
हं. हां, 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 हां. म्हणजे दुसऱ्या भाऊ चांगले शिकले, दुसरे भाऊ चांगले शिकले, त्यांना मदत करण्यासाठी तुम्ही नोकरी केली नाही, तुम्ही शेती स्वीकारली, बरोबर?
शेती शेती केली, वडिलांनी मदत केली.
हां, हां. बरं बरं बरं.
तेव्हा आम्ही सगळे एकत्रच होतो.
हां, हां, हां. आता मला सांगा, तुमच्या मुलांची ही जी प्रगती झाली आहे की नाही, आता मुलांनी प्रगती केली, शेतीत आहे, मग आता कसं वाटतंय?
आता बरं प्रकार आहे मला मला प्रकार
आता कसं वाटतंय तुम्हाला?
द्यायला लागतं आपल्या सगळं.
मुलांनी आता चांगली प्रगती केली, मुलांनी चांगली प्रगती केली, मग आता तुम्हाला काय आनंद वाटतोय कसा?
हां, आम्हाला काय लागत नाही.
हां, हां, हां. बरं बरं बरं. मग आता आता निवांत आहे.
आहे आहे सगळं सगळं आता एकत्र आहे, त्यामुळे पैशाचा प्रश्न येत नाही अजिबात.
हो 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 हो.
अजिबात पैशाचा प्रश्न येत नाही.
बरोबर.
मी तुम्हाला सांगतो, अजून एवढा मी चालू 80 वर्षाचा, 90 वर्षाचा, मी बायकोला चोळी का लुगडं घेतलेली अजून साहेब.
हो. बरं बरं बरं.
किंवा एखाद्या मुलाला मला हे पाहिजे असं अट्टाहास केला नाही, फक्त आम्हाला एवढं मी केलं म्हणून घर टिकलं.
हो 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 हो.
हे लक्षात घ्या तुम्ही.
खूप म्हणजे कष्ट तुमचे. हां.
पैशाचा कधी वाद नाही आमच्या दोघात.
हो हो.
इतकी पैसे होत होते, कधी मी विषय विचारित नव्हतो.
हो हो हो.
सगळं आबाकडं.
हो हो हो.
त्यामुळे आमचं टिकलं गेलं आणि आम्ही आता एवढं झालो.
हो. हो हो. हे होते तात्या आणि पलीकडे बसलेले आबा. आबा आणि तात्या यांनी खूप कष्टानं या ठिकाणी नेवरी या गावी आपलं स्वतःचं सगळा संसार उभा केला. आज त्यांची मुलं खूप मोठमोठ्या पदावरती आहेत, जमीन ही त्यांची सदन आहे आणि खूप ही ज्येष्ठ व्यक्ती आज आम्हाला भेटलेली आहेत, त्यांच्या संवाद साधण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.